सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज मी पत्रकार घेण्याचा परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे आणि माझा निवडणूक लढविण्याचा जो उद्देश आहे की देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास औद्योगिक, वाणिज्य, शैक्षणिक या दृष्टिकोनातून झाला पाहिजे. आपल्या या भागातील तरुण मुलांना हाताला काम मिळालं पाहिजे, युवकांना काम मिळालं पाहिजे, महिलांचे, विद्यार्थ्यांचे सर्वांचे प्रश्न सुटला पाहिजे. आपल्याकडं गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी या नद्यांचा सुपीक प्रदेश आहे, परंतु या ठिकाणी एकही साखर कारखाना नाही, औद्योगिकरण नाही. मी सेवानिवृत्तीनंतर या ठिकाणी या भागाचा विकास, तरुणांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून बिलोली येथे एम I D C स्थापन करण्यामध्ये, मंजूर करण्यामध्ये यश मिळालेले आहे. त्याच धर्तीवर या विधानसभा मतदारसंघातील विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावावे हा दृष्टिकोन आहे. या ठिकाणी विधानसभेमध्ये जे उमेदवार आहेत, आजी आणि माजी आमदार आहेत, तर मागे वळून जर पाहिलं तर या पंधरा वर्षामध्ये तिन्ही निवडणुकीमध्ये, चारही निवडणुकीमध्ये हेच प्रमुख उमेदवार आहेत. परंतु हा पंधरा वर्षाचा कालावधी विचार केला तर एकही ऐतिहासात नोंद व्हावा, या विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये नोंद व्हावा अशा पद्धतीचे एकही काम झालेले नाही. एखाद्या तरुणांना दीडशे दोनशे तरुणांना हाताला काम मिळावं अशा पद्धतीचे एकही व्यापार केंद्र, उद्योग केंद्र झालेलं नाही. नैसर्गिक साधन संपत्ती एवढी मोठी असून देखील विकास होत नाही आणि मग केवळ यातील नैसर्गिक साधन संपत्तीचे लूट मात्र मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि विकास मात्र होत नाही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे या दृष्टिकोनातून मी या निवडणुकीला उभा आहे.
सर, देगलूर आपला देगलूर तालुका आंध्र आणि कर्नाटक नजदीक असल्या कारणानं बऱ्याच दिवसापासून लोकांची मागणी आहे की जिल्हा व्हावं, याबद्दल काय करणार आता प्रयत्न?
मागच्या वेळेस पत्रकार परिषद घेतली होती आणि कार्यकर्त्याची बैठक या ठिकाणी झाली होती. त्यावेळेस एका महिला भगिनीने मला प्रश्न केला की निवडणुकीपूर्वीच तुम्ही बिलोली येथे एम I D C स्थापन करून एक बेरोजगारांना सेवेत रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे, तर तुम्ही तातडीनं देगलूर शहरासाठी काय लक्ष ठेवलेले आहे? तर देगलूर बिलोली हा दोन्ही दोन्ही तालुके हे तेलंगणाच्या बाउंड्रीवर आहेत आणि हानेगाव हा भाग जो आहे कर्नाटकच्या बाउंड्रीवर पण आहे. हा सीमावर्ती भाग असल्यामुळं या ठिकाणचा विकास हा राहिलेला आहे आणि यातील काही भागात काही गावे हे तेलंगणामध्ये प्रवेश करावे, आम्हाला तेलंगणात जाऊ द्या, कारण तेलंगणाचा विकास झालेला आहे, ते तेलंगणामध्ये समाविष्ट होण्याची मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. तरी या ठिकाणी त्याचबरोबर काही नागरिकांनी, समाजसेवक संस्थांनी की तेलंगणाच्या धर्तीवर विकास द्या, नाहीतर तेलंगणात समावेश करा, ही पण मागणी केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपला महाराष्ट्रामधून जर यांना थांबवायचं असेल तर तेलंगणाच्या धर्तीवर किमान जिल्हा स्थापन झाला पाहिजे, ही मागणी लावून धरणार आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर तेलंगणामध्ये बारा ते पंधरा गावासाठी मंडल आहे आणि मंडल झाल्यानंतर सहा ते सात मंडल झाले की जिल्हा आहे. ते मंडल म्हणजे आपल्याकडचा तालुका, तर किमान त्या धर्तीवर आपल्याकडे मंडलासारखे छोटे छोटे तालुके झाले पाहिजेत. देगलूरमध्ये ॲडिशनल दोन तीन मंडल झाले पाहिजेत, बिलोलीमध्ये सुद्धा दोन तीन मंडल झाले पाहिजेत आणि तीन ते तीन सहा मंडलाचा म्हणजे तालुक्याचा हा स्वतंत्र जिल्हा, सीमावर्ती जिल्हा झाला पाहिजे, यासाठी मी मागणी करणार आहे. मागणी नाही, ते निश्चितच मी ते एक वर्षाच्या आत मंजूर करून घेणार आहे. त्याला कारण असं की आपल्याकडं राज्यामध्ये नक्षला नक्षलवादी जिल्हा आहे, नक्षलवाद भागाचा विकास व्हावा म्हणून, त्याचप्रमाणे सागरी जिल्हे आहेत, डोंगरी जिल्हे आहेत, तर त्याच धर्तीवर जरी नियमामध्ये बसत नसतील, काही अडचणीत येत असतील, काही नॉर्थमध्ये बसत तरी नसतील, खास बाब म्हणून हे मंडल स्थापन करून तेलंगणाच्या धर्तीवर सीमावर्ती जिल्हा स्थापन करावा ही मागणी लावून धरून एक वर्षाच्या आत मी ह्या देगलूर तालुका, देगलूर जिल्हा हे निर्माण करणार आहे.
बिलोली येथे तुम्ही एम I D सीच्या मंजुरीसाठी पुढाकार घेतला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
मात्र देगलूर एम I D C येथे आजपर्यंत एकही मोठा उद्योग इथं आलेला नाही. त्यामुळे देगलूर तालुक्यातील अनेक बेरोजगार युवक मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी आजही जात आहेत. त्यामुळे इथल्या लोकांची प्रामुख्याने मागणी आहे की इथं एम I D C येथे एखादा मोठा उद्योग यावा. त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
नाही, शब्बीर साहेबांनी चांगला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. नुसतं एम I D C मंजूर होऊन किंवा जागा उपलब्ध होऊन एम I D सीच्या ताब्यात घेतले म्हणजे एम I D C युवकाचे प्रश्न संपले असं होत नाही, तर त्या ठिकाणी उद्योग प्रत्यक्षात आले पाहिजे आणि त्या ठिकाणी उत्पादन निर्मिती झाली पाहिजे आणि तरुणांना, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना, कुशल अकुशल तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे. मिळालं तरच त्याचं खऱ्या अर्थानं ते शे यश मिळालेले आहे हे असं समजलं जाते, तरच त्याचा फायदा होईल, हे बरोबर आहे. मग त्या दृष्टिकोनातून कोणत्याही जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी जर एम I D C झाली तर त्या ठिकाणी उद्योग येण्यासाठी त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी ज्या राज्यस्तरावरचे, देशपातळीवरचे, इतकेच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे मोठमोठ्या कंपन्या आहेत, तर त्यासाठी मी हे करणार आहे की या भागाचा जी नैसर्गिक साधन संपत्ती उपलब्ध आहे, या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. हैदराबाद हे आंतरराष्ट्रीय विमानतळ तीन तासाच्या अंतरावर आहे. मुंबईमध्ये कल्याणपासून किंवा अंबरनाथ बदलापूरपासून वसई विरार अशा लांब ठिकाणावरून विमानतळाला जायचं असेल तर किमान ता तीन तास वेळ लागतोच. म्हणजे त्या दृष्टीनं तीन तास वेळ हे कमी आहे आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जवळ असल्यामुळे आपण ह्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या परिक्षेत्रात आहोत. त्याचबरोबर हे सुपीक जमीन, मुबलक प्रमाणावर पाणी उपलब्ध आहे. धर्माबादसारखं जवळचं रेल्वे स्टेशन आहे, बोधनसारखं जवळचं रेल्वे स्टेशन आहे आणि मुबलक कामगार वर्ग उपलब्ध आहे, जे की कोणत्याही उद्योगासाठी आवश्यक ह्या ज्या मुख्य बाबी आहेत या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांना विश्वासार्हता निर्माण करून दिली पाहिजे की तुम्ही या ठिकाणी जर उद्योग निर्माण केलात, तुम्हाला जर कोणत्या प्रकारच्या अडचणी या ठिकाणी जर निर्माण झालात तर तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहीन. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या उद्योग करण्यासाठी, उद्योग आणण्यासाठी ते मी निश्चित करणार आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन राज्यस्तरावरच्या, देश पातळीवरच्या, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या उद्योग उद्योजकाशी मी संपर्क साधणार आहे आणि निश्चितच यामधून मोठे उद्योग या ठिकाणी आणण्यामध्ये मला निश्चित यश प्राप्त होणार आहे. कारण मी बावीस वर्षे, वीस बावीस वर्षे मुंबईमध्ये काम केलेलं आहे आणि माझे मित्र ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी निवडणूक लढवत आहे, जे माझे अत्यंत मार्गदर्शक आहेत, जे बालाजी पाटील खतगावकर, जे की मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव आहेत, ते पण या भागाचा विकास व्हावा, मुखेड कंधारचा विकास व्हावा म्हणून ते मुखेड आणि कंधारची विधानसभा निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाने अनेक उद्योजकाकडे मुंबईमधल्या मी संपर्क करणार आहे आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने निश्चितच येथे मो मोठे उद्योग आणणार आहेत.
बिलोलीसाठी आणणार आहेत, त्याचबरोबर खानापूरच्या जो एम I D C त्याच ठिकाणी आणणार आहेत, कृष्णूरसाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अजूनही एम I D सीचे प्लॉट्स रिकामे आहेत. हे सगळ्या गोष्टीसाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे आणि या ठिकाणी निश्चित उद्योजक येतील याची मला खात्री आहे.
सर,
जैसा कि आपने बड़े बड़े डेवलपमेंट के लिए जो बातें की है, ऐसे में जनता खुश होकर अगर आपको कामयाब करके असेंबली में भेजती है तो आप अगर जीते हैं तो क्या आपका पाठिंबा महाविकास आघाड़ी को रहेगा क्या महायुति को रहेगा जीतने के बाद?
देखो, मैं आपको मालूमात है कि एक डेढ़ महीना पहले मैंने महायुति में प्रवेश किया. मेरा आदर्श जो था कि मुंबई में जिन्होंने काम किए एकनाथ राव जी शिंदे साहब, वो अच्छी तरीके से काम करते हैं, शाखा के माध्यम से जनता का प्रश्न छोड़ते हैं. लेकिन महायुति ने मांगने के बाद भी, महायुति के तरफ से मैंने उम्मीदवारी मांग मांगने के बाद भी और बहुत सारे यहाँ के कार्यकर्ताओं ने मांग करने के बाद भी मुझे यहाँ पे उम्मीदवारी नहीं मिली है. इसलिए किसी तरह से भाजपा को सपोर्ट करने का कोई मुझे आ, सवाल ही नहीं आता. किसी हालत में भाजपा सरकार को मैं अपक्ष आमदार बोल के मदद नहीं करूँगा, सहकार्य नहीं करूँगा. हालांकि फिर किसको सपोर्ट करने का है तो मैं मेरे मतदार संघ के हित की बात करूँगा. जो पक्ष मेरे देगलूर का जिला निर्माण करेगा फर्स्ट इसमें एक साल में, और दूसरा ये जो मैं अभी बोला हूँ सीमावर्ती जिला बनाने का जो है वो हो जाएगा. उसके साथ ही सीमावर्ती जिला का विकास है, उसके लिए जो पचास साल का बैकलॉग है वो भरना है. तो मुझे मेरा ये काम इसके रास्ते के प्रोजेक्ट है और जो एम एस सी बी के एम एस सी बी के लाइन से पुरानी हो गई है, बहुत सारे यूनिट्स है जो पुराने हो गए, उसको नए से बनाना ज़रूरी है. इसके लिए कम से कम एक साल में हज़ार कोटी रुपए की ज़रूरत है. मैं ये डिमांड करूँगा कि एक साल में हज़ार कोटी, ऐसा पाँच साल में पाँच हज़ार कोटी ये जो पक्ष मुझे देगा उसके बारे में मैं सोचूंगा. और पाठिंबा काम उनको देने के पहले मेरे जो हितचिंतक है, मेरे मतदार संघ के जिन्होंने मुझे आशीर्वाद दिया है, उस मतदार संघ के सब जाति के, सब धर्म के जो मेरे सहयोगी है, सब धर्म के और जाति के कार्यकर्ता की बैठक लेके उनको विश्वास लेके उन्होंने एक मत से जो बोलेंगे कि आप इनको सपोर्ट करो, उनको ही मैं सपोर्ट करूँगा.
तर खरी लढाई अकरा उमेदवार सोबत आहे तुमची, बरोबर? तर तुमची लढाई खरं कोणासोबत आहे?
मी समाजसेवेचं काम करत होतो. वास्तविक पाहता लढाई करण्याचा हा उद्देश नाही, हा विकास करण्याचा मुद्दा आहे. म्हणून आपण जास्त गतीनं विकास करावा हा माझा उद्देश आहे. वास्तविक पाहता सगळ्याच उमेदवारांनी जे कोणी आजी माजी आमदार असतील किंवा ज्यांचा उद्देश या आपल्याला या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून भविष्यात व्हायचा आहे, त्यांनी कुठल्याही पदावर असतील, पदावर असो नसो, त्यांनी आपल्या मतदारसंघाचा या भागातील जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. पण लढाई जर म्हणलं तर प्रामुख्याने माझ्या डोळ्यासमोर जे दिसतात की आजी आणि माजी आमदार जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत आणि मी मात्र एका दरिद्री कुटुंबामध्ये बुटपॉलिश घेऊन जन्माला आलेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला जे बितलेलं आहे ते मी या ठिकाणी वर्णनही करू शकत नाही. इतकी वाईट परिस्थितीमध्ये मी जीवन जगलेलं आहे आणि पूर्ण आयुष्य मी संघर्ष केलेला आहे. एखादा जर उदाहरण द्यायचं जर माझा प्रवास जो आहे, जे डोंबाराच्या खेळामध्ये तारेवरची जी मुलगी चालते या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्याला त्या चालत असताना लक्षात येते की त्या मुलीचं जर पाऊल थोडं जरी चुकले ती उंचावरून खाली पडेल. तसं माझ्या आयुष्यामध्ये माझी थोडी जरी चूक झाली असती तर माझं म्हणजे हे जे यश जे आहे ते झालं नसतं. पण हे अशा पद्धतीचे यश प्रत्येक गरीब कुटुंबाला की प्रत्येक व्यक्तीला किंवा विद्यार्थ्याला मिळेलच असे नाही. म्हणून त्यांना माझ्या मला जे आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला, तसा पद्धतीचा संघर्ष या भागातील विद्यार्थ्यांना, तरुणांना करण्याची गरज नसावी. किमान त्याचे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण यासाठी जे आवश्यक खर्च लागणार आहे त्यासाठी कोणाकडं भीक मागण्याची गरज त्यांच्यावर येऊ नये, एवढी किमान त्यांची आर्थिक सुबकता त्यांच्याकडे असावी, हा माझा उद्देश आहे आणि ते पूर्ण करणार आहे. परंतु जी लढाई जी आहे ती या ठिकाणी साबणे साहेब आहेत आणि अंतापूरकर साहेब या पंधरा वर्षापासून एकानंतर एक आमदार आहेत, तर त्यांनी पंधरा वर्षात काय केलं ह्या जनतेने त्यांना प्रश्न विचारण्याची गरज आहे आणि ते आणि पुढं काय करणार आहेत तेही करू शकतील का हे सुद्धा जनतेने त्यावर विचारांतीन चिंतन करण्याची गरज आहे. त्यामुळे मी कोणाशी लढाई न करता मी माझा मी फक्त माझ्या कामाचा उद्देश या ठिकाणी हे करणार आहे. लढाई ही उमेदवाराची आणि जनतेची आहे. मला वाटते जनता मला निश्चितपणे यामध्ये आशीर्वाद देईल.
सर, आपण प्रशासनामध्ये कार्यरत होतात, प्रामुख्याने महिला सक्षमीकरणासाठी आपली नेमकी भूमिका काय असणार आहे?
महिला सक्षमीकरण हे होणं गरजेचं आहे. आपल्या भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्ये वास्तविक पाहता आपल्याला महिलांचं महिलांना लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे, परंतु खऱ्या अर्थाने बऱ्याच कुटुंबामध्ये आपल्या महिलाकडं त्यांच्या गाडगं जे असतो घरामध्ये जे लक्ष्मी ठेवतात किंवा जे पिशवी असते त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची लक्ष्मी नसते आणि त्यांना खऱ्या अर्थानं लक्ष्मीचं रूप, धनलक्ष्मीचं रूप द्यायचं असेल त्यांनासुद्धा शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, बचत गट या सगळ्या गोष्टी करण्याची गरज आहे. आताच मी जे माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू केली तर याचा लाभ सगळ्या माता भगिनींना झाला पाहिजे, यापासून कोणीही वंचित राहिले नाही पाहिजे. यासाठी माझ्या देगलूर येथील संपर्क कार्यालयामध्ये पाच ऑपरेटर, डाटा एंट्री ऑपरेटर ठेवले होते. बिलोली येथील कार्यालयातसुद्धा पाच डाटा एंट्री ऑपरेटर टाकले. त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याचे सगळे फॉर्म भरून घेण्याचं काम, त्याचबरोबर घरोघरी जाऊन फॉर्म भरून घेण्याचं काम आम्ही केलेले आहे, आमच्या मित्रमंडळाने केलेले आहे. आणि महिलांच्या विकासासाठी जे बचत गट आहेत त्या मी पाहिलेले आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल किंवा याच्यामध्ये बचत गटाची उलाढाल करोडो रुपयेमध्ये आहे आणि मोठे मोठे इवन कॉन्ट्रॅक्ट घेतात, मोठे मोठे कारखानेसुद्धा चालवतात. गृहउद्योगाचं व्यापार जो आहे त्यांचं बचत गटाचं त्यांचे उत्पादन आहे भारताच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे. म्हणून त्या बचत गटाच्या माध्यमातून पहिल्यांदा त्याची तयारी करणे, मालाची तयारी करणे आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन करणं आणि त्याचं मार्केटिंग करणं, विक्री करणं, हे चार भाग आहेत ना, याच्यासाठी चार प्रकारचे मी वेगळं नियोजन करणार आहे. निर्मिती करणाऱ्याला मार्केटिंगची चिंता नसावी आणि मार्केटिंग करणाऱ्याला माल मिळण्याची चिंता नसावी आणि याच्यामधून ग्राहकाला सुद्धा कमी दरामध्ये माल मिळाला पाहिजे आणि उत्पादन करणाऱ्याला सुद्धा त्यांना माफक प्रकारचा नफा मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून महिलांची उन्नती व्हावी यासाठी मी एक वेगळ्या पद्धतीचा प्रोजेक्ट या बचत गटासाठी आणि बचत गटाचे प्रोजेक्ट मी त्यांना सांगणार आहे. प्रामुख्याने करणार आहे असं म्हणण्यापेक्षा सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या मतदारसंघातील महिलांना असो, तरुण असो, यांना एक काउन्सिलिंग करण्याची गरज आहे, कन्सल्टंट करण्याची गरज आहे. जे कन्सल्टंटची भूमिका जी आहे मी ती करणार आहे. माझ्याकडे अनेक विषय आहेत, माहिती पण आहेत. या माध्यमातून या तरुणांना, महिलांना, भगिनींना मी त्यांचं कन्सल्ट कन्सल्टिंग करून, कन्सल्टन्सी करून, काउन्सिलिंग करून, त्यांना एक्स एक्सपोजर व्हिजिट करून, त्यांचं सक्षमी करून, महिलांचं सक्षमी करून त्यांची कशी उन्नती होईल याकडे मी लक्ष देणार आहे.